रायगडची झुंज अन्यायावर लेखणीचा पारसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मी नदीम युसुफ खान कर्ज शहर संघटक कर्जत थालापूर मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार महेंद्र शेठ थोर्वे यांनी अडीच वर्ष कोविड मध्ये ज्यावेळेस पूर्ण भारत देश तस्त होता त्यावेळेस आमदार महेंद्र शेठ थोर्वेनी सर्व लोकांना वाड्या पाड्या वस्तीमध्ये सगळ्यांना मदत केली त्याच्यानंतर अडीच वर्षामध्ये साहेबांनी मुस्लिम समाजासाठी खूप सारा निधी घेऊन आले त्याच्यामध्ये कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये असलेले प्रत्येक तालुक्यातील मुस्लिम गाव त्याच्यामध्ये असलेले उर्दू शाळा त्या उर्दू शाळेला आमदार महेंद्र शेठ थोरवे यांनी खूप सारा निधी उपलब्ध करून दिला तसेच आपल्या कर्जत शहरामध्ये शंभर वर्ष जुना असलेला हजरत सईद युसुफशा बाबा यांचा दर्गा त्या दर्गेला रस्ता नव्हता हो त्या रस्त्यासाठी आमदार महेंद्र शेठ यांनी नव्वद लक्षाचा निधी आणून दिला तसेच आपल्या युसुफशाबाबाच्या दर्गेला सुशोभीकरणासाठी तीस लाखाचा निधी द्या असं कर्ज शहराच्या मुस्लिम लोकांना आमदार महेंद्र शेठ थोरूंनी एक कोटी तीस लक्षाचा लक्ष निधी उपलब्ध करून दिला आमदार महेंद्र शेठ थोरूंनी कधीच जातीवाद केलेला नाही जातीय विरोधक कुठलाही शब्द वापरलेला नाही मुस्लिम समाजाच्या पाठीमागे आमदार महेंद्र शेठ तोर्वे नेहमी जातीने उभे होते आणि आहेत तसेच मी मंद महेंद्र शेठ तोर्वे यांचा दोन हजार पाचपासून मी त्यांचा नम्रशिपाई त्यांच्यासोबत काम करत आहे साहेबांनी कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये सर्वात मोठी मुस्लिम समाजाची एक मोठी फौज तयार केलेली आहे जी आमदार महेंद्र शेठ टोर्वेंना येत्या निवडणुकीसाठी आगामी त्यांना मदत करत आहेत मी कर्जत खालापूर मतदारसंघाच्या सर्व मुस्लिम बांधवांना आवाहन करेन तर आपण आमदार महेंद्र शेठ यांना वीस तारखेच्या दिवशी निवडणूक असताना एक नंबरच्या बटनचा पुढचा धनुष्य बाण हा बटन दाबून प्रचंड बहुमताने विजय करा आणि विजय हा आपलाच आहे आमदार महेंद्र शेठ थोरवे टप्पा दोनमध्ये मुस्लिम समाजासाठी अजून खूप सारी कामं करतील त्यासाठी मी आपण सर्व मुस्लिम समाजाला आवाहन करेन तर आपण आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या पाठीशी उभे राहा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय भीम